संस्थानकालीन सावंतवाडी शहराच्या लगतचे असलेले माझगाव मिनी सावंतवाडी शहर म्हणून परिचित असून माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघ राज्याचे माजी आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत यांचा गाव म्हणून ओळखला जातो. काँग्रेसचे दिवंगत नेते तथा जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती विकास सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत अशा दिग्गज नेत्यांचा सुसंस्कृत वारसा लाभलेल्या माझगाव मतदारसंघात आता तिसऱ्या पिढीची एंट्री झाली आहे. विक्रांत सावंत यांच्या रूपानं जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतर्फे विक्रांत सावंत रिंगणात आहेत. ध्येयवादी समाजकारणाचा वारसा घेऊन मिळालेल्या संधीचा आपण निश्चित सोनं करणार असा विश्वास विक्रांत सावंत यांनी व्यक्त केलाय. त्यांच्या प्रचारात गावागावातील निम्म्याहून अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनता स्वतःहून जनतेच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. विक्रांत सावंत यांचा विजय निश्चित मानला जात असून आता फक्त विजयाचा गुलाल उडवणं बाकी आहे असं प्रत्येकाला वाटू लागलाय. विजयाचा विश्वास प्रत्येकाच्या तोंडी ऐकायला मिळतोय. सावंत यांच्या प्रचारात एक उत्साह आणि एकोपा पाहायला मिळत असून ही त्यांच्या विजयाची नांदीच म्हणावी लागेल.